आज सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा आज निकाल जाहीर होणार आहे. याकरता दापोली मतदारसंघात दापोली तालुका प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत. आता या निमित्तानं कार्यकर्त्यांची उत्कंठा मात्र शिगेला पोचले. कार्यकर्त्यांबरोबरच मतदारांच्या मनातही धाकधूक आहे की आपण दिलेलं मत हे सार्थकी लागणार का, आपला उमेदवार जिंकून येणार का. सकाळी नऊ वाजल्यापासूनच दापोलीच्या परिसरामध्ये, या मतमोजणीच्या परिसरामध्ये कार्यकर्त्यांनी गर्दी करायला सुरुवात केली आहे. मात्र प्रशासनानं कडक पल पोलीस बंदोबस्त ठेवला आहे आणि शंभर मीटरच्या परिघामध्ये एकाही कार्यकर्त्याला फिरून दिलं जात नाही आहे. फक्त जे अधिकारी कर्मचारी आहेत आणि माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनाच आतमध्ये प्रवेश दिला गेला आहे. संपूर्ण कडक बंदोबस्त करण्यात आला आहे आणि संपूर्ण नागरिकांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि उमेदवारांना शांतता आणि संयम राखण्याचं आवाहनही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलं आहे. विशेष प्रतिनिधी सलीम रखांग आणि प्रशांत परांजपेसह Nivedita fast news, Dapoli.